नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर नगरपालिकेवर काँग्रेसचीच सत्ता येणार, नांदेड उत्तर काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांचे प्रतिपादन.
माझा स्पष्ट आरोप तुमच्या सगळ्यावर, ते पहिलं ते अशोक चव्हाणला असंच पिसं करीत गेले, साहेब वैसा हो काय वैसा हो काय वैसा हो काय. अरे काय झालं? अशोक चव्हाण आता बीजेपीमध्ये येतं, त्याचा विषय तुम्ही चर्चेचा काढून त्याला का मोठं करायला, काय देणं घेणं आपलं त्याचं? आपल्याला आपलं काम करा ना तुम्ही. आपल्या याच्यामध्ये, आपल्या पक्षामध्ये, आपल्या पक्षामधल्या काय अडचणी येतात, आपला पक्ष काय करणार आहे, आपल्याला काय करायचं आहे, आमच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला, हे बोलायचं सोडून उगाच घंटा आलं तेच लावाले, असं झालं तसं झालं, ते रडक्या घराने करण्यात काय अर्थ इथं? आपण आपलं काम करा की, ज्याला करायचं ते करील, ज्याला करायचं ते न करील, काय देणं घेणं नाही. पक्षामध्ये जे इमानदारीनं काम करील ते आपला, डुप्लिकेट काय देणं घेणं आपल्याला? जे राहतील दहाच राहतील, काही बंद नाही आम्हाला, काय देणं घेणं नाही. जे राहा दहा राहतील तेच इमानदारीचे राहतील, राईट जे होईल ते होईल. आणि उसमें काय उगाच आपलं असं झालं तसं झालं तसं झालं, त्या भोकरचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर सगळा गर्दाच उठलाय, काय होणार आहे? मी तुम्हाला आज विश्वासपूर्वक सांगतो की आपली नगरपालिका शंभर टक्के आपली येणार आहे. काही अंतर्गत वाद असतील वाद असतील आता आमचे कदम साहेब असं झालं तसं झालं भलते सांगू लागले पैसे, अरे काय झालं? तुम्ही पैसे पडलं मोजले असतील, आम्ही पाहिले नाही पैसे, आम्हाला त्या गोष्टीचं काही देणं घेणं नाही. म्हणण्याचा उद्देश काय की काही गोष्टी जे आता की ते हिशोबशीर मला म्हणजे तुमच्याबरोबर बोलायचं म्हणण्यापेक्षा आपल्याला सर्वांना माझी विनंती राहील की आता आपल्याला काय करायचं आहे, वार्डात काय करायचं आहे, भगिनीसाठी काय करायचं आहे, घरकुलाचं काय काम झालं, इथल्या रस्त्याचे काय काय काम काम झाले, तर बँक उभारणी, बँकेची मी, मी जिल्हा बँकेचा संचालक आहे, बँकेची इथे मी बिल्डिंग उभं राहिली, त्या बँकेचं उद्घाटन करायला आपल्याला तुम्हाला बोलवलं काय, असे मुद्दे मांडा ना तुम्ही. म्हणण्याचा उद्देश काय की आपण स-, सामाजिक आणि विकासाचे मुद्दे मांडा, काही दुसरे काही मुद्दे काढा. एकमेव कार्यक्रम कुठेही नांदेडला असो कुठेही असो हेच चालू चालू असं अवघान व्हायचं अवघान. अरे आणि मला काय म्हणायचं, तेच लिमिटेड दहावीस लोक तसं नाही. याच्यापुढे सामान्य माणसानं प्रत्येकानं आपली आपली भूमिका मांडली पाहिजे, प्रत्येक गोष्टीला बोललं पाहिजे. तुम्हाला सांगतो, सर्व धर्म समभाव या बा-, याच्यातून आपण काँग्रेस पक्ष चालतंय. आणि तुम्हाला का तुम्ही सांगितलं राहुल गांधीचं तुम्ही भाषण का दाखवून आले? राहुल गांधी आज एवढं झटायला येतं, वर चोरीबद्दल राहुल गांधीनं पुरा भारत पेटवला, बिहारमध्ये आपली चांगली पोझिशन आहे. या गोष्टी तुम्ही सर्वांना सांगा ना. राहुल गांधी आज रात्रंदिवस फिरायला येतं, राहुल गांधीनं ना-, महाराष्ट्रातला नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा, नागपूरचं एक गाव आणि कर्नाटकातले काही गाव जे प्रूव्ह करून दाखवले की इथं वोट चोरी झालेली आहे. आपले निरीक्षक कल्याण, कल्याण काळे आले होते नांदेडला, त्यांनी त्यांच्या गावामध्ये जे त्याचं जे गाव आहे कल्याण काळेचं, जिल्हा नाही गाव, त्या गावातलं त्यांच्या गावातलं मतदान जवळपास सात आठशे आगाव कुठून आले हे त्यांनी काढून पाहिलं आणि काढलं. मला भोकरमधल्याने दाखवा तुमच्या इथलं मतदान किती आणि कुठं बाहेर शेतात आहे की नाही, असं काढलं का कोण कोण काढले का सांगा, का काढलं नाही? पदाधिकाऱ्याला मी विचारालो तुम्ही का काढलं का? मतदानामध्ये तुम्हाला आताही सांगू, तुम्ही याद्या काढा. समजा मुस्लिम समाजामधल्या समजा मुस्लिम गल्ले असतील, मी तुम्हाला आजच्या सांगतो त्याच्यात नांदेडचे नाव निघू शकतात, बाहेरचे नाव निघू शकतात. आता जर सांगितलं यांच्या सोनकांबळे साहेबांनी की वार्डावार्डात पन्नास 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 शांत डोक्यानं कार्यक्रम चालू आहे बीजेपीच्या लोकांचा. शांत डोक्यानं म्हणजे कसा की मतदान कसं कसं वाढवायचं, मतदान कसं कसं करून घ्यायचं, शेवटचा एखादा तास अर्धा तास शंभर नगरपालिकेला मताचा किती लागतात मतं, दहा पाच दहा पाच पन्नास शंभर मतं कमी जास्त झाली की झालं. मी अकरा आपण बोललो थोडे मेघे थोडे मेघे, अरे थोडे मेघे म्हणजे काय, तुम्ही याचा का अभ्यास करणार आल्या? मग आमचं एकच सांगणं आहे की पन्नास शंभर मतं जे आहेत की नाही वार्डा वार्डात काही मृत झालेली नाव काढा, ज्याला ज्याला उभं राहायचं त्याला तालुका अध्यक्ष साहेब तुम्ही सांगा या मत तिकीट कोणाचं काय नाही, तिकीट बिलकुल आमच्या मनावर आहे तिकीट, काम करणाऱ्या माणसाला आम्ही तिकीट देऊ. म्हणण्याचा उद्देश काही, जो काम करेल इमानदारीने काम, कोणत्याही जातीच राहू द्या, गरीब राहू द्या, काही फरक पडत नाही. कोण म्हणलं पैसे लागतात, काय जे होईल ते काही होईल. आप म्हणजे म्हणण्याचं कसं आहे माहिती का, प्रत्येक गोष्ट काय पैशावरच होती का? तसंच मग टाटा अंबानी विमानी उभं राहिली असती पैशावर आणि मुख्यमंत्री झाली असती. अरे काय जनता विनता काय आहे की नाही, काय गोष्टी आहेत की नाही, काय प्रत्येक जागी काही थोडं बहुत चालत असेल कमी जास्त, ते आपणच काय केलं प्रोपगंडा करून ते आता ते विषय राहिला बाजूला. एकच सांगतो की आता मतदान करते वेळेस याद्या ज्या ज्याला ज्याला उभं राहायचं आहे त्यांनी आपल्या आपल्या याद्या काढाव्यात. ठीक आहे, आता तिचं ऑब्जेक्शन घ्यायची जर तारीख गेली असती, तुम्हाला सांगतो उद्या किंवा परवा दिवशी आचारसंहिता लागणार आहे. दोन ते तीन दिवसात आचारसंहिता लागती. आचारसंहिता लागल्यामुळे कार्यक्रम डिक्लेअर होते. हम अभी तो आपका जिला परिषद भी है एक पंद्रह दिन के बाद, बीस दिन के बाद ये नगरपालिका हो गई. काय सांगण्याचं तात्पर्य काय की आता तुम्ही काय करा, हे बाकी तिकीट तुम्हाला सांगतो एकाला तिकीट भेटणार आहे, चार जण नाराज होणार होतं. आणि ज्या आता समजा याच्या मनावर तिकीट दिलं तर ते दुसरे दहा नाराज होणारच होतं. ते आपल्याकडेच नाही, तिकडे तीच बोंब आहे, सगळीकडे तसंच असतंय. त्यासाठी काही नाराजा होतील आहे मी त्याच्याबद्दल काही म्हणणार नाही, पण एवढं नक्की सांगू शकतो की या वेळेस एक तर भी चालणार नाही. यायना मी आताही सांगालो, तालुक्यावाल्यांना सांगितलं तरी आम्ही ऐकणार नाही. आम्ही आमच्या हिशोबाने तुम्हाला माहीत नसेल, उदय साहेब दोनदा भोकरला येऊन गेले, ते कोणालाच माहीत नाही. यायच्या समोर आज सांगालो दोन साहेब तुम्हाला येते एक बार आप आहे म्हणजे मालूम आहे, दोन दोन वेळेस येऊन गेले. तर आम्ही आमचा प्रयत्न करायलो, फक्त इथंच नाही. मी आता किनवटला इथला प्रभारी जातो, हे तर प्रभारी आहेत. मी जसा जिल्हाध्यक्ष झालो तसं किनवटला दोनदा गेलो. माहूरचा माहूर किनवटमध्ये बी असंच असं झालं तर झालं, तिथं सुद्धा वातावरण चांगलं आहे, किनवटची नगरपालिका सुद्धा चांगली आहे. आणि तुम्हाला सांगतो आपले बौद्ध बांधव होतं, मुस्लिम बांधव होतं, ओपनचे लोक होतं, आणि कोण म्हणजे सगळेजण या लोकांना कंटाळले.
कोणती एक जात म्हणून सगळे व्यापारी कंटाळे. तर आता जी एस टी वाढते. राहुल गांधीनं पाच वर्षाखाली चार वर्षाखाली सांगितलं असतं की जी एस टी वाढलेली कमी करा, तर आता टाईट ताबडतोब केले. राहुल गांधीनं सांगितलं होतं जनगणना करा, जनगणनेचा मार्ग लागायला. राहुल गांधी सांगितलं तेच का व्हायला की त्याला कोण चुकलंय की राहुल गांधी इतका एक काळ होता आपल्या नेत्याला ते वाकडं तिकडं बोलायचे, काही बोलायचे, पण आज सगळा भारत म्हणाला की राहुल गांधीचंच बरोबर आहे, त्याच्यामध्ये जात नाही पात नाही. ठीक आहे, या लोकांचा प्रयत्न अखरीचा चालू आहे, जाती जातीत भांडणं लावून. लोक काय येडे आहेत काय भांडणं करायला? म्हणजे या गावात माळी कोळी साळी सगळे लोक राहतात, एकूण एका संग मिळून राहतात. हे आपणच म्हणून ऐसा बोला आणि वैसा तसं काही नाही. आणि याच्यात सांगतो, मुस्लिम बांधव सुद्धा एकूण एकाशी मिळून होतं, हिंदूशी मिळून होतं. आपल्याला आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न चालू आहे. काही लोक म्हणतीलही, काही लोकांना फसवतीलही, काही लोकांना बोलतील की बा तो ऐसा होगा वैसा होगा. तुम्हाला माझी विनंती आहे की येणारा काळ फार महत्त्वाचा काळ आहे, भूलतापावर बळी पडू नका. इमान एतबारे तुम्हाला सांगतो, कामं चांगली होतील. येणारी नगरपालिका तुमची भोकरचीच नाही, किनवटला तुम्हाला आश्चर्य वाटेल, किनवटमध्ये आपली परिस्थिती चांगली आहे, मुदखेडमध्ये चांगली आहे. आपण काय करालो, नांदेड जिल्ह्यामध्ये त्यातल्या त्यात भोकरला फार बाऊ करायलो. महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस सुद्धा आपलं सरकार आलेलं होतं, वोट चोरी झालेली आहे, ती पट पटू पटू सांगायला इतकं मोठं करडू करडू दोन वरी झालं, सगळं भारतभर वटावरीचा लागली की कसे कसे मतं वाढले, तर शहात्तर लाख मतं कसे वाढले, रा संध्याकाळी कसे मते म्हणजे पाचच्या बाद मतदान कसं झालं, हे सगळ्याला माहीत आहे. मुजाहिद साहब, ये लोगों को सबको मालूम, गरीब लोगों को मालूम है की ये सब चोरों की सरकार है, चोरी की सरकार. आता फक्त एकच आहे, माझी विनंती आहे, ज्याला कुणाला तिकटं भेटते त्यानं मतदान जास्तीत जास्त काढणं, मतदान करून घेणं आणि ऐका रिस्पेक्टली आनंदाने एका एका मनानं एका सर्व समाजाला सोबत राहून त्यानं मतदान जर करून घेतलं तर तुम्हाला सांगतो जनशक्ती पुढे आपलं काम चांगलं करा, आपलं काम चांगलं नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, तसं काहीच नाही, आमच्या पक्षाकडून मी ओपन सांगालो, पक्षाकडून जे बी निधी काय जे आलं समजा फुल नाही फुलाचे नव्याण्णव टक्के तर आमच्यापाशी काही नाहीच. जण करून समजा नगरपालिकेला काय आलं समजा बा एका उमेदवाराला एक लाख रुपये पण जे आले ते आम्ही मानत झाले, आम्ही तुमचे तुम्हाला प्रत्येकाचे प्रत्येकाला पैसे भेटतील. आपण आपलं काम करा आणि विश्वासानं राहा. सांग सांगतो तुम्हाला की येणाऱ्या कामामध्ये कोण चांगला कोण वाईट या म्हणण्यापेक्षा दिवस कमी येतं. आणि माझी विनंती आहे सगळ्यांना, गुलाबबाबा असतील आमचे, गोविंदबाबा असतील, गुलाबबाबा म्हणालो, गोविंदबाबा असतील, आमचे किनाळकर जे असतील, आता युवकामध्ये आमचे जिंदावार शिंदे साहेब होतं, हिरे साहेब सिनियर माणसं होतं, सर्व समाजाची मेन नईम बाई होतं, सगळेजण मिळून एका जागी बसा, आपले आपले मतभेद विसरा. महिलाला सुद्धा माहीत आहे, तुम्हालाही सांगालो की तुम्ही सुद्धा महिला आता तुमचा काही माहीत आहेच का दुसऱ्या का नाही, तर तुमची बॉडी करा, तुमच्यामध्ये काय ॲडजस्टमेंट करता येतील आपल्याला, जिल्हा बॉडीवर काही नावं द्या, महिलांची नावं द्या, त्याला ॲडजस्टमेंट करू म्हणजे की त्या पद्धत देऊ आपण. गोविंद बाबा तुम्हाला सांगतो, किनाळकर साहेब तुम्हाला दोघांनाही आमची विनंती आहे, या तुमच्या मी तू मन्या मन्यामध्ये आमचं दुकान लावू नका, नाही तुम्ही दोघंही बाजूला व्हा, आमची तयारी आहे, दोघंही बाजूला. काय काय तुम्हाला वाटेल का तुमच्यावर पक्ष तर कोण जनतेवर चालते, पक्ष नेत्यावर चालत नाही. राजेश पावडेला दुसरा पावडे तयार आहे. तुम्हाला त्यासाठी सांगालो, आपल्या मनानं चांगल्या यानं कामं करा. आणि एक ठीक आहे, कुणाला चान्स भेटला नसेल, नेहमी समजा गोविंद बाबाच का, कुणाला वाटत असेल हेच का, तौशिबच का, स्पष्ट बोलणारा माणूस हो, काही फरक पडत नाही. काही बदलते बदलले होतील, मग त्याला काय धरलं की सोनं थोडी होणार, थोडं थांबा की दमा दमानं प्रत्येकाला चान्स भेटेल. कोणी जिल्हा बॉडीवर येईल, जिल्हाध्यक्ष होईल, कोणी हा बाबा जिल्हाध्यक्ष व्हा, माझ्या तोंडातून गेले तर व्हा जिल्हाध्यक्ष, मी चला नाही तयारी चला कुणी व्हा, त्याला काय राहते, जे काम करील ते करील. तसं म्हणण्याचा उद्देश काय माहिती आहे का की काम करा सगळेजण म्हणून राहू आपण. आलो मुद्द्यावर त्याच आलो, एक एक करा. आणि हे पद जे आहेत की नाही ते पद आपले गुण तर जिल्हाध्यक्ष बी, शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष किंवा हे बडगे काही सोपे पद नाही. मी काय आमच्या म्हणून आलो, त्याला काम करावं लागतं, हे सगळ्या गोष्टी येतात. मी स्वतः पाहिलो, आज तीन महिने झालं तुम्हाला सांगतो, म्हणजे सोयाबीनचे खळे राहिले तर मग गर्दा उठलाय मग मी आपलं पिशावणी रात्र दिवस म्हणालो, सकाळ आली संध्याकाळी अकरा वाजता. इमानदारी सांगा, मी लबाड बोलत नसतो, डुप्लिकेट आपल्याला जमत नाही, चोर पंक्चर काम नाही आपलं, जे ते वन टू काही नाही तसं काही नाही, पद राहतील राहतील पद इमानदारीनं काम करू आपण सगळेजण मिळून. तुम्हाला एक सांगतो, येणाऱ्या काळामध्ये एकट्यानं येणाऱ्या एकोणतीसला महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं येणार आहे. महा तुमची नगरपालिका असो, महापालिकेमध्ये सुद्धा आता राहिले वार्डामध्ये कमी जास्त मतदान केले, करू द्या, काय होणार आहे.